या माऊलीसना अजून पत्ता नाही शे. माय, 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 माय. कितली ये वय जानी सूर्यना बुऱ्या निंग्या. अगं म्हणे पाटा माई लागतोस म्हणे 7 वाजाने. आपले तिसनी घर लांबा पडायला लावतीस, तिसनी येवानी बोंब नाही रास. मग मना कदाच पीठ दयायस नाही लागो, तरी पत्ता नाही दिसण्या. मग थंडे थंडे येडे गजरायचा ते बरं वय जास. इसे कमाल शे बाई. हा?
माय वा अक्का, चला ना बहीण, वड्या झाराले म्हणून आम्ही. काय, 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 काय ये करते ते तुम्ही उठाले? मी कदाच चकरा मारी राहिलो बरं.
ना माझे तू ना वाला. आज मना वाटाले पडी राणी नाही वा तू. सोतीनी येवानी बोंब नको. हा? कितला टाइम जाय बलाय राहिनो मी तुले. खिडकी वाटे हाका मार, खिडकी वाटे हाका मार. तुले काय कोणी गोष्ट ना, येत सभी काहीच नाही दादा.
माय वा अक्का, तुमना घर जर सामान राय ना बहीण, आपण सारखाच घर आहे ना, खयास निघत हुई जात बरं अक्का. नाही पोतं मारास, नाही झाडू मारास, नाही टाइमवर रांधास, नाही कांडास. मग इसे तुमनाच घर उभं राहत माणूस नी. काय, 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 काय हागंकडे होई जात घरमा.
नको येत जाऊ ना मग. अजून ठास बन सांगे राहिनी. आणि मी बा, मी तर ना घरी ये हो, सकाळी 5 वाजायला जाओ घर. बड्या लाट्या करी करी दे ना. मग पण मन ठेमन सांग ना, अशी घेर बहीण, तशी घेर बहीण, अशी कर बहीण. काय नाही दादा, कोणले उपकार नाही पान नाही राहिले बरं आते. हा. आपण काय म्हणू माय, हो मरो, हो मरो. कोणा बी घर अंग झाडीसनी काम करा मा, आपलं कोणी अंग कमी होई जास बोटभर. नाही दादा, पण बाईसले काय उपकार नाही राहत बरं का?
नका जी माय नका, अशी नका सांगा जी अक्का. मग तुमना घर आपण सारखाच नी बटा करत, मग तुमने बी ते करणंच परी ना बिना अक्का. हेरारले हात बोट लाई सने सामान वस ना जी माय, एकली बाईना सामान नाही बरं अक्का.
आज लाईट नाही, काय, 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 काय दांगडो घालला होता. ऊन ना भरे जाणं पण ना दयाले. अशी कशी धोकोटा पिऊन माय म्हणा वारा तीन ठिकाणी उतारात उतारातलं न त्याचा गाल दिसले. मग सामान बी काय सोपा नाही. माय वो, अक्का, इथला काय लढाया करी ना सार सामान ना दिन मा. माय वा अक्का, सामान ना दिन मा नका करा ना बहीण. मग आता सामान ना दिन मा वाकड्यान तिरप्या वश्यात. कस काय वई बरा एकल कुरी बाई ना.
दखा ना जी माय, दीदी माई. काय, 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 काय अक्का तोरा करी राहण्यात. माय वा वडीस पीठ घेरी लूत ना बहीण. आपला, आपला अक्काले तर लरा चाली राहण्या वतीन ते आपण सारखा ना सामानच ना.
माय वा तोरा बिरा करत होई ना बहीण. राहू दे, सामान करा ना नको करू म्हणतो. माय वा अक्का, तुम्ही अशा काय चावी बिवी राहण्या जी माय. मग जाऊ द्या बहिणी सोनी, काय नका वड्या झारू लागा माले. मना मना वड्या आणि मी शे. कशी बी ऐकोया पायकोया करीस नी मी वड्या झारी लेसू. काय गरज नाही शे बरा बिन माले. हा. माय वा अक्का, नानी कमाले का बिन तुमनी? आम्ही तुमने घर वड्या झारा लेऊन होत. खुशाल तुम्ही बी मकडाय राहण्यात. आवा, मी कदाच वाट देखी राहणार ना बहिणी सोनी मग. माय म्हणतो आती तीन तर दही तीन, आती तीन तर दही तीन. वाट डकी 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 डोको पिकी गे म्हणा.
जाऊ दे अक्का, गुस्सा बिस्सा सोडा. चला ते तुमना वडीसनं पीठ अजून निंबर वई जाय बरं बेन. चला लवकर झालेले सावलं शेतीतला मा. आखं ऊन बिन वई जाई, तुमले ऊन लागे जाई. मग तुमले ऊन लागला का मला माहिती शे, कितला त्रास होस तुमले अशी. लागो माय. आते मना वड्या शेत माले व कराशिवाय गती लागाव नाही ना बहिणी सोनी. तुम्ही काय पर्या बाया तर झटकेशी नेंगे जायशात. मग मी रे 12 वाजत का 2 वाजत, मला झारल्यास पट्टी ना बहीण एकली वरी. नका जी माय अक्का, गुस्सा बिस्सा सोडी द्या. माय वा आज पाहुणा आई लागत. मग पाहुणासनी जोडे बी तोंड देणं पडस ना अक्का. मग आता दिन कोणता चालू शेतस लग्न सरायचा. आता एन पत्रिका, आता एन भाडं, आता त्यासे काय फिराय थोडी देता येई. मग अशी थोडी सांगता येत असले. आम्ही अक्काना वड्या शेतीस काली बेली येत. माय त्यासे तोंड देणं, चहा पाणी पाजणं बठा राहस ना जी माय अक्का. मग आता इथला तिथली ये वही ते काय वय ना, 7 नी जागावर 9 वाजाले उनु दामेन काय वय की बरं अक्का, वडीसे कोठे टाइम लागस बरं. आता गुस्सा बिस्सा सोडी द्या अक्का, चला लवकर धाबावर, वड्या बिड्या झालेलं होत नाही. मग चला बी. <laughs> माय व मी मजाक करी राहणे व बहिणी सोनी. मग तुमना बिगर मना पांढरा हालच नाही ना, मना बिगर तुमना हालाव नाही. मला चांगलं माहिती शे बरं बाई नाही. हा, मग अक्का बरोबर आहे ना बाई. तस काय चावी दिस तुम्ही माशी.
नाही ना जी माय अक्का, तुम्ही ते चमकाडीत देतीस बी ना मा सारखीले. माय म्हणा ते 7 घ्या ते 5 राहणार. माय म्हणता आकाले काय खरा का ते फुगाई लागावे. माय व आकाने ते उडाय देता डम करेन टम करी.
बहिणी सोनी, दका थोडा थोडा पीठ बी लई जायच्यात माय, मस्त गरम गरम भाकरी, पीठ मज्जाने लागत बरं भारी. हा अक्का, लई जासुत ना माय, वडा वजा वाटतस ना आंडोरले. मग लई जासुत ना. नाही जी माय अक्का, बडा सामान लई घ्यावा तुमना आला. म्हणजे तकदीर पुंजी येरत बरं तुम्ही. नाही वा दीदी माई, तुला बी बनत ना माय वड्या. मग काय नाही माय, मी काय करत नाही अक्का. मन बहिणी घरना यावं अशी तस, मग ती म्हणे जाऊ दे माय, काय खर्च करस. आ, चांगलं आहे ना माय मग. से सुना एक लगीन बजी जाई म्हणता. मग चांगलं आहे हो का. गण खर्च बी लागे जास्त वडीसले. मग काय नाही जी माय अक्का, ते वड्या कोण नाही आवडती जी माय, तुमना आंडोरले आवडस. त्याच्यापुरती ताटलीभर भाजी करी दे.
दका जी माय अक्का. <laughs> अशा बोलणं शी, अशी चावाई नशी. ते मटण्या वड्या असा करता लोके मरेना जीवत व्हाल करतस. नाही बहिणी आवडतस नाही म्हणे.
मग ओ माय, गोना आवडतीस ना माय, बायसले, बांचेसले, काय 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 मटण्या वड्या आवडतीस बहीण. कशा बी आवडतीस ना. दखतो आम्ही कराय राहण्यात ना. आते थोडाशा मोठा आंडोरले, थोडाशा धाकला आंडोरले दी दिसू, आंडोरले दी दिसू, मा थोडाशा राव दिसू. चला बहिणी सुन, जसं टाइमपास करायला परवडाव नाही बरं, चला.
हा, चला और का माय मग, चला.
देखो माय, आका कितली पडमत्ती शे ना, कशी आपले उल्लू बना राही ती, जशी काय आकाला खरं खाते रागी लागा अशी.
हा माय, आकाना बी काय खरं दकास नाही बरं. उजी माणूसले उल्लू बना दे चालू, माय घाबरेच गो बहीण मी.
चाल बिन, आखो बोमा मारा लाग दे अक्का, चला.